आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक दोन मिनिटं सगळे प्लीज.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आहे आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात, हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेलं होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, सीडीआर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा. आणि अध्यक्ष महोदय, जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मतदार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय.
चला
माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोला ह्या संदर्भातलं की त्याला अटक कधी होणार साहेब? फार.
ठीक आहे.
अध्यक्ष महाराज औचित्याच्या माध्यमातून दिला, पण त्यांनी गंभीर बाब आता आत्ताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे, जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज. हा वाल्मिकी कराड नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज, पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बायकॉट करतो अध्यक्ष महाराज.
हा जो प्रकरण झालं हे माझ्या मतदारसंघातलं प्रकरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघामधल्या मसाजोग गावाचा दोन वेळा सरपंच हा संतोष देशमुख होता. त्यांनी खूप चांगलं काम केलं, एकदम चांगला व्यक्ती होता आणि त्याला म्हणजे लोकप्रतिनिधी असून त्याला नॅशनल हायवेवरती त्याला पकडलं, त्याला गाडीत टाकलं, अपहरण केलं आणि अवघ्या दोन तीन तासामध्ये त्याचा मृतदेह तिकडे रस्त्यावरती फेकण्यात आला. म्हणजे एवढं हॉरिबल परिस्थिती तुम्हाला काय सांगू, त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे सगळं एवढं पकडून पकडून त्याला मारलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय महोदय the important thing is नऊ डिसेंबरला ही हत्या झाली, आज सतरा डिसेंबर आहे, आठ दिवस झाले, सात आरोपी कन्फर्म्ड आहेत आणि त्यापैकी फक्त तीन आरोपी सापडलेले आहेत. मेन जो माणूस ज्यांनी ती हत्या केली तो अजून त्याला सापडलेलाच नाही, तो फरार आहे. तर मला इकडे म्हणायचं आहे की अध्यक्ष महोदय, आपल्याला आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या लोकांना पकडून त्यांना विदाऊट एनी मनात हे नाही ठेवून त्यांना काय म्हणतात फाशीची सजा ही झाली पाहिजे. जिल्ह्यामध्ये वातावरण खूप लोक घाबरली आहेत, संतापजनक वातावरण आहे, लोकांनी अख्खा जिल्हा बंद झालेला, रस्ता रोक केलेलं, तर लोकांना खरंच मनामधली ती शंका जी आहे ती नक्कीच आपल्याला दूर करून त्या सगळ्या सात लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यायची आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा दोन वेळा या प्रकरणामध्ये भेटली आहे की नक्कीच ते चांगल्या पद्धतीने.
मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आता हिवाळी अधिवेशन जे नागपूरला सुरू आहे, या अधिवेशनामध्ये बीड जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी एक मोठा आवाज बुलंद केलेला आहे. संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता संदीप क्षीरसागर यांनी मोठी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचं नाव सभागृहामध्ये घेत स- संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड यांचा मोठा हात असल्याचे संकेत त्यांनी सभागृहात दिलेत. त्याचबरोबर वाल्मिक कराड हे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना दोषी करण्यात आलेलं आहे, परंतु हत्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये देखील ते दोषी आहेत. त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे. संदीप क्षीरसागर यांनी कारण सांगत असताना असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही वाल्मिक कराड आणि खुनाचे जे आरोपी आहेत यांचे कॉल रेकॉर्ड तपासले किंवा वाल्मिक कराड यांनी केलेले पोलीस स्टेशनमधले कॉल रेकॉर्ड जर तपासले तर यावरून या खंडणी आणि नंतर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा कुठेतरी सहभाग असण्याची शक्यता आहे असं सभागृहात संदीप क्षीरसागर यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, याआधी देखील सभागृहामध्ये संदीप क्षीरसागर तसेच बीड जिल्ह्यातील इतर आमदार मंडळींनी तसेच शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या प्रकरणामध्ये सभागृहात मोठा आवाज बुलंद केलेला आहे. तर नमिता मुंदडा ज्या केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत त्यांनी देखील मुख्यमंत्र्यांना भेटून या प्रकरणी लक्ष देण्यात यावं किंवा या प्रकरणावरून मुख्यमंत्र्यांनी योग्य ती कारवाई करावी आणि आरोपी असलेले, दोषी असलेले यांना लवकरात लवकर जेरबंद करण्यात यावं यासाठी सभागृहामध्ये आपला आवाज बुलंद केलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते नानाभाऊ पटोले यांनी देखील सभागृहामध्ये या संपूर्ण प्रकरणावरून लक्ष वेधलेलं आहे आणि या संतोष देशमुख मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील हत्येप्रकरणी मोठा आवाज या ठिकाणी बुलंद करण्यात आलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं आता हिवाळी अधिवेशन जे नागपूर या ठिकाणी सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान असंख्य विविध मोठ्या प्रमाणात या प्रकरणातील आरोपींना अटकेची मागणी ही केली जाते. त्यांच्यावरती शासन व्हावं, त्यांना जेरबंद करण्यात यावं आणि असे आरोपी मोकाट फिरता कामा नये असं या मंडळींनी सभागृहामध्ये आपल्या भाषणांद्वारे सांगितलेलं आहे. तर मंडळी, नमिता मुंड मुंदडा, संदीप क्षीरसागर आणि नानाभाऊ पटोले या तिघांनी हा आवाज सभागृहामध्ये उचललेला आहे आणि यामुळे आता हे प्रकरण मुख्यमंत्री महोदयांच्या साठी एक मोठं आव्हान बनत चाललेलं आहे. यातील आरोपी, दोषी यांना पकडण्याचं एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार, यात मात्र शंका नाही आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Expressला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.